आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक मराठी काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल वन वन टू वरती एक कॉल आला की फर्नांडीस वाडी आणि दोन गटामध्ये भांडण आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत पी एश आय सोनवने आणि डीबी स्टाफ घटनास्थळी गेले घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास या ठिकाणी कशासाठी येतोस या वर्चस्वाच्या ह्याच्यातून फायरिंग झाल्याचं जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे ही वकील ही राहुल उज्जैन याच्या यांच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते किती राऊंड सुरुवातीला पाच राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे त्याचे रिकामे कारतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या तीन संशयित ताब्यात आहेत त्यांच्याकडे चौकशी चालू आहे